नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपला स्वयंपाक लवकर व्हावा, स्वयंपाकघरातील वेळ वाचावा याकरता इथे हा पारंपरिक पद्धतीचा गोळी मसाला बनवलेला आहे. याला goli watan असं देखील म्हणतात. हे वाटण बनवताना आपण थेंबरही पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे वाटण दहा ते बारा दिवस फ्रीजशिवाय व्यवस्थित टिकतं आणि फ्रीजमध्ये म्हणाल तर तुम्ही याला महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. हे वाटण वापरून तुम्ही शंभरपेक्षा जास्त सुक्या भाज्या आणि रस्सा भाज्या अवघ्या काही मिनिटातच बनवून तयार करू शकता. त्यामुळे नक्कीच तुमचं स्वयंपाकघरातील काम थोडंसं हलकं होणार आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि इथे मी घेतलेले आहेत दोन चमचे धने, दोन चमचे तीळ आणि एक चमचा जिरं. हे आता आपण गरम कढईमध्ये काढून घेऊ आणि याला आपण एखाद मिनिटभर मंद आचेवरती छान असा खमंग सुगंध येईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर एखाद मिनिटभर आपण हे भाजून घेतल्यानंतर तीळ छान तडतडायला लागलेले आहेत. धणे आणि जिरे भाजलेल्याचा मस्त असा सुगंध येतोय. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि यानंतर इथे बघा मी पाव वाटी भाजलेलं डाळवं घेतलंय. हे डाळवं देखील आपल्याला या गरम केलेल्या कढईमध्ये काढून घ्यायचंय आणि मंद आचेवरती एखाद मिनिट याला देखील मस्त असा खमंग सुगंध येईस तोपर्यंत भाजून घ्यायचंय. तर या वाटणामध्ये डाळव्याचा वापर आवर्जून करा, ज्यामुळे भाजी आपली छान एकसंध आणि दाटसर बनून तयार होते. आता तुमच्याकडे जर भाजलेलं डाळवं नसेल तर याऐवजी तुम्ही दोन चमचे बेसन पीठ तव्यावरती खमंग असं भाजून ते देखील या वाटणामध्ये वापरू शकता. तर या ठिकाणी बघा डाळवं देखील आपलं मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊ. आता यानंतर इथे बघा मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर हा शंभर ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस आहे. याला देखील आपल्याला मंद आचेवरती काही सेकंदासाठी भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला सुक्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. ओल्या नारळाचा किस किंवा ओल्या नारळाचे तुकडे घ्यायचे नाहीत, कारण आपण हे टिकाऊ वाटण बनवतोय तर ते जास्त दिवस टिकावं याकरता ओल्या नारळाचा आपल्याला इथे अजिबात वापर करायचा नाहीये. शक्यतो असा हा सुक्या खोबऱ्याचा किसच करून घ्या, म्हणजे मग तो वाटणामध्ये पटकन वाटला जाईल. जर याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतले तर ते पटकन वाटले जाणार नाही, कारण आपण वाटणामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घेतला आणि त्यानंतर याला डिशमध्ये मी काढून घेतलंय. आता इथे बघा कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन मोठे उभे पातळ चिरलेले कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला तेलामध्ये घालून हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. वजनी म्हणाल तर हे दोनशे ग्रॅम कांदे आहेत. आता या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईस तोपर्यंत मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिट चांगलं भाजून घ्यायचंय.
कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण आपण हे टिकाऊ वाटण बनवत असल्यामुळे कांदा जर का व्यवस्थित भाजलेला असेल तर आपलं वाटण बरेच दिवस टिकतं. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे. मीठ घालण्याचं कारण असं की मीठ हे चांगलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, ज्यामुळे आपला मसाला बरेच दिवस टिकण्यास मदत होते. तर मीठ घालून पुन्हा एकदा याला आपण दोन मिनिटं परतवून घेऊ. कांदा भाजत असताना त्यामध्ये असं मीठ घातलं की कांदा अगदी पटकन भाजला जातो, कांदा भाजायला फारसा वेळ लागत नाही. तर या ठिकाणी बघा हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत मी कांदा भाजून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हे देखील आपल्याला कांद्यामध्ये घालून अगदी काही सेकंदासाठी यामध्ये परतवून घ्यायचं आहे. असं हे कांद्यामध्ये परतवून घेतलं की याचा जो कच्चा वास आहे तो निघून जातो आणि भाजी देखील आपली चवीला खूप छान लागते. तर अगदी थोड्या वेळासाठी हे मी कांद्यामध्ये घालून परतवून घेतलं. आता यात आपल्याला एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे घरगुती साठवणीचं काळं तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे घातल्यानंतर पुन्हा एकदा याला आपण थोडंसं परतवून घेऊ. हे अर्ध्या मिनिटासाठी थोडंसं असं परतवून घेतलं की आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर लक्षात असू द्या, या वाटणामध्ये आपण कोथिंबीरीचा वापर केलेला नाहीये, कारण कोथिंबीर घातल्यामुळे आपलं हे वाटण जे आहे ते लवकर खराब होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला कोथिंबीरीचा वापर करायचा नाही. आता हे सर्व आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर मग आपण याला मिक्सरवर फिरून याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर कांदा, भाजलेले मसाले आणि सुक्या खोबऱ्याचा किस देखील आपण इथे पूर्णपणे थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपण भाजून घेतलेले सुके मसाले आणि त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा किस देखील घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण जे कोरडे जिन्नस आहेत ते मिक्सरमध्ये घालून मिक्सरवर फिरून याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत, म्हणजे मग हे पटकन वाटून याची बारीक अशी पावडर तयार होईल. तर या इथे सर्व कोरडे जिन्नस मिक्सरवर फिरून मी बारीक करून घेतलेत आणि याची बघा ही अशी अगदी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. हे व्यवस्थित भाजून घेतलेलं असल्यामुळे याची पटकन बारीक पावडर बनून तयार होते. आता यानंतर आपण भाजून घेतलेला ओला मसाला देखील यामध्येच घालायचा आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्सरवर फिरून आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटून घेत असताना यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, पाणी न घालताच आपण हे बारीक वाटून घेणार आहोत.
तर ओला मसाला घालून पाणी न घालताच हे मी असं मिक्सरवर फिरवून घेतलंय. याला एकदा आपण असं मिक्स करून घेऊ. तर थोडंसं आणखीन हे जाडसर आहे, याला पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गरज असेल तर तुम्ही यामध्ये एका चमचाभर तेल घालू शकता, पण पाण्याचा यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही, कारण आपण टिकाऊ वाटण बनवत आहोत. तर हे बघा, पाणी न घालताच इथे मी अगदी बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. याचा रंग देखील तुम्ही बघू शकता, मस्त असा रंग याला आलेला आहे. बरेचदा आपल्या घरामध्ये असलेल्या मिक्सरमध्ये हे अगदी बारीक असं वाटलं जात नाही, त्यामुळे ते थोडंसं जाडसर राहिलं तरी देखील काही हरकत नाही. किंवा हवं असेल तर तुम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने पाटा वरवंट्यावरती देखील हे बारीक वाटून घेऊ शकता. पाण्याचा एक थेंबही न वापरता हे आज आपण मस्त असं मौसूद वाटण तयार करून घेतलेलं आहे. या वाटणाचा असा गोळा बनून तयार होतो, म्हणून या वाटणाला गावाकडे goli watan असं म्हणतात. आता हे वाटण तुम्ही एखाद्या स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये ठेवून फ्रीजच्या बाहेर दहा ते पंधरा दिवस आणि फ्रीजमध्ये म्हणाल तर एक महिना स्टोअर करून ठेवू शकता. आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही या वाटणापासून मस्त अशा चमचमीत रस्सा भाजी आणि सुक्या भाज्या बनवू शकता. तर असं हे पारंपरिक पद्धतीचं goli watan जर का तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर तुमचं देखील स्वयंपाकघरातील काम सोपं होईल. तर हे नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.